जय शिवराय भावांनो, मनोज जरांगे पाटलामुळं अंतरवाली सराटी हे गाव खूप चर्चेत आहे. म्हणून मला वाटलं की अंतरवाली सराटी या गावावर आपण एक गाणं बनवलं पाहिजे. म्हणून आज एक गाणं लिहिलं आणि आमचे मित्र संदेश वाघमारे यांच्या आवाजात आपण हे गाणं आज रेकॉर्ड करणार आहोत. तर जास्त वेळ लावत नाही, आपण संदेश वाघमारे यांच्या आवाजात अंतरवाली सराटी हे गाणं रेकॉर्ड करू.
जरांगे पाटलांच्या कार्यामुळं खरंच कमाल झाली. जरांगे पाटलांच्या कार्यामुळं खरंच कमाल झाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. या मराठ्याच्या वाघानं केलं आमरण उपोषण. गरिबाच्या हक्कासाठी त्यानं लाविले जीवाचे प्राण. या मराठ्याच्या वाघानं केलं आमरण उपोषण. गरिबांच्या हक्कासाठी त्यानं लाविले जीवाचे प्राण. असा निष्ठावंत इमानदार, असा निष्ठावंत इमानदार भेटला मराठ्यांना हो वाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. मॅनेज कराया दादांना लावले कोटी कोटींचे दाम. नाही मोहाला बळी पडला, पडला सरकाराला घाम. मॅनेज कराया दादांना लावले कोटी कोटींचे दाम. नाही मोहाला बळी पडला, पडला सरकाराला घाम. नाही सापडणार कोणाला पाटलांच्या विचाराची खोली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. जागा केला या समाज सारा, होता झोपलेला गप्प गाड. दादांच्या या निष्ठेला सांगा आहे का कशाची तोड. जागा केला या समाज सारा, होता झोपलेला गप्प गाड. दादांच्या या निष्ठेला सांगा आहे का कशाची तोड. एका छोट्याशा गावातून ही सगळी सुरुवात झाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. जरांगे पाटलांच्या कार्यामुळं खरंच कमाल झाली. जरांगे पाटलांच्या कार्यामुळं खरंच कमाल झाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली. साऱ्या जगात नाव गाजतंय गाव सराटी अंतरवाली.